कृषी दिनानिमित्त chopda येथे भव्य रॅली, शेतकरी साहित्याचे आकर्षक प्रदर्शन.
कृषी दिनाचे औचित्य साधून आज chopda येथे शेतकरी कृती समितीच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत तालुक्यातील विविध गावांमधील शेतकरी, कृषी पदाधिकारी आणि शेतकरी नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
रॅली दरम्यान शेतीविषयक यांत्रिक साहित्यांचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले. यामध्ये पेरणी यंत्र, पारंपरिक बैलजोडी, आधुनिक फवारणी यंत्र, बियाणे, खते आणि इतर शेतीसाठी उपयुक्त साहित्यांचा समावेश होता. शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमाचा उद्देश शेतीच्या यांत्रिकीकरणाबाबत जनजागृती करणे व शेतकऱ्यांना आधुनिक साधनांची माहिती देणे हा होता. कृषी दिनाच्या निमित्ताने शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा हा उपक्रम यशस्वी ठरला.